राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजीराजांची मूर्ती पुन्हा उभा राहिली आणि त्याच उद्घाटन समारंभाच्या कार्यक्रमामध्ये सरकारनं सांगितलं की 100 वर्ष आता या मूर्तीला काहीही होणार नाही. 100 वर्ष सोडा, फक्त 100 दिवसाच्या आत मूर्ती शेजारी बांधलेल्या चबुतऱ्याचा भराव खचलेला आहे. फक्त भराव खचला नाही, इथल्या सरकारची नैतिकता खचली आहे, इथल्या सरकारची इमानदारी खचली आहे. या दुर्दैवी घटनेचा मी शिवभक्त म्हणून जाहीर निषेध करतो. अरे लाचार मी लाचार तू, लाचारांचीच फौज आहे, मावळे राहिले उपाशी, कावळ्यांचीच मौज आहे. हे ठेकेदारातले कावळे कोण आहेत ते शोधणं आता काळाची गरज आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, मध्यंतरी मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी राजांचा पुतळा ढासळला आणि महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींची अस्मिता पेटून उठली. मित्रांनो, फक्त पुतळा ढासळला नव्हता तर इथल्या सरकारची नैतिकता ढासळली होती. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करायचा तो त्यांचा विचार घेऊन जगण्यासाठी, त्यांच्या आदर्शावर चालण्यासाठी की ठेकेदारांची घरं भरण्यासाठी, हा प्रश्न तमाम महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या हृदयामध्ये पडलेला आम्हाला पाहायला मिळतो. परंतु दुसरी दुर्दैवी घटना काल घडलेली आहे. त्याच मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजीराजांचा पुतळा जो पडला होता तो सरकारनं पुनर्बांधणी केली, पुन्हा तो पुतळा उभा केला, भलं मोठं अनावरण झालं, उद्घाटन झालं आणि या उद्घाटन समारंभामध्ये सरकारनं सांगितलं की आता 100 वर्ष या छत्रपती शिवाजीराजांच्या पुतळ्याला काही होणार नाही. मित्रांनो, 100 वर्ष जाऊ द्या, 100 दिवस सुद्धा झाले नाही, त्याच राजकोटवरील छत्रपती शिवाजीराजांच्या पुतळ्याचा चबुतरा आता खचलाय. दुर्दैव आहे इथल्या व्यवस्थेचं, इथल्या सरकारचा. सुरुवातीला मी जाहीर निषेध व्यक्त करतो, कारण तुम्ही भाषणात सांगितलं होतं की छत्रपती शिवाजीराजांच्या मूर्तीला आता 100 वर्ष काही होणार नाही, परंतु त्या मूर्तीजवळचा चबुतरा मात्र आज खचलाय. मला सांगा, आपण बांधकाम बांधत असताना किंवा आपलं घर उभा करत असताना सगळ्यात जास्त काळजी कधी घेतो तर पाया बांधत असताना, कारण बेसमेंट पक्का झालं पाहिजे, पाया पक्का झाला पाहिजे. दुर्दैवानं राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजीराजांच्या मूर्ती शेजारचं जे बांधकाम आहे, जे चबुतरा बांधला गेला होता, त्या चबुतराच्या फरच्या आता खाली दबल्या गेलेल्या आहेत. म्हणजे ते बांधकाम किती निकृष्ट दर्जाचं होतं हे यावरून दिसतं. छत्रपती शिवाजीराजांनी बांधलेले गडकोट आज आम्हाला आहे तसे पाहायला मिळतात, काही पडझड सोडली तर. पण दुर्दैवानं आज याच देशामध्ये छत्रपती शिवाजीराजांचं नाव घेऊन राजकारण करणं प्रचंड सोपं असतं, पण दुर्दैवानं छत्रपती शिवाजीराजांचा जो विचार आहे तो विचार घेऊन जगणं प्रचंड अवघड आहे. अरे लाचार मी लाचार तू, लाचारांचीच फौज आहे, मावळे राहिले उपाशी, कावळ्यांचीच मौज आहे. हे ठेकेदारांचे जे कावळे आहेत ना, ते नेमके कोण आहेत? आणि ज्या सरकारनं ज्यांच्या भरोशावर सांगितलं की 100 वर्ष या मूर्तीला काही होणार नाही, दुर्दैवानं 100 दिवसाच्या आत मूर्ती शेजारी केलेला चबुतरा आता पूर्णपणे खचलेला आहे. आता डागडुजी सुरू आहे. डागडुजी होईल, परंतु ती तात्पुरती डागडुजी असेल. इथल्या तमाम शिवप्रेमींच्या वतीनं मी सरकारला जाहीरपणे सांगू इच्छितो की दुर्दैवानं जर तुम्हाला मूर्तीचं पावित्र्य जपणं होत नसेल, तुम्हाला जर चांगल्या पद्धतीच्या मूर्त्या, चांगल्या पद्धतीचे पुतळे उभा करणं होत नसेल तर किमान ह्या गोष्टीकडे पडू नका. कारण छत्रपती शिवाजी महाराज ही फक्त मतं मागण्यापुरती गोष्ट नाही, छत्रपती शिवाजी महाराज ही फक्त राजकारण करण्यापुरती गोष्ट नाही, तर छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रातल्या तमाम मराठी माणसाचा अस्मितेचा विषय आहे आणि त्या अस्मितेशी तुम्ही खेळताय याच्या इतकं दुसरं दुर्दैव कोणतंही नाही. मुळात मूर्त्या उभा करायच्या त्या त्यांच्या आदर्शावर चालण्यासाठी की ठेकेदारांची घरं भरण्यासाठी, छत्रपती शिवाजीराजांच्या मूर्तीबाबतीत असं पुन्हा कधी घडू नये एवढीच अपेक्षा. आणि दुर्दैवानं राजकोटवरील छत्रपती शिवाजीराजांच्या मूर्तीच्या जवळचा जो चबुतरा आहे तो आता पूर्णपणे खचलेला आहे. डागडुजी होईल, परंतु मित्रांनो, बांधत असताना जर आम्ही काळजी घेतली असती तर मला असं वाटतं की अशा दुर्दैवी घटना घडल्याच नसत्या. धन्यवाद.